नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा आपण कणसाची गोष्ट ऐकत असतो. एक कणीस एका दाण्यापासून उगवलेलं असतं. म्हणजे एक जमिनीमध्ये आपण जर दाणा पेरला तर तो उगवतो आणि उगवल्यानंतर एक त्याचं कणीस तयार होतं आणि एका कणसाचं शेकडो दाणे तयार होतात. म्हणून त्याच अनुषंगाने एक गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो, जो देण्याची वृत्ती ठेवतो त्याला कधी मागायची वेळ येत नाही, पण जो देण्याची वृत्ती ठेवत नाही त्याचं मन मात्र आयुष्यभर कधी भरत नाही. ह्याच्या अनुषंगाने एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. एक प्रवासी होता, तो प्रवासाला निघाला आणि प्रवासाला निघाल्यानंतर एका वाळवंटामध्ये गेला. फार दूर बघितलं तर जिकडं बघेल तिकडं वाळवंट दिसत होतं आणि अशा स्थितीमध्ये त्याच्यासोबत जे आणलेलं पाणी होतं ते पाणी संपलं. पाणी संपल्यानंतर आता तहान लागलेली आहे, तहान तर खूप लागली आहे, पाणी तर कुठं दिसत नाही, घर नाही, कुठं वाडी नाही, वस्ती नाही, अजिबात कुठल्या प्रकारचा आधार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तो चालत राहिला. चालत असताना दमला, थकला, आता कुठं तर चक्कर येऊन पडती काय अशी अवस्था त्याची झाली. आणि अशा अवस्थेमध्ये एक त्याला छोटीशी झोपडी दिसली. त्या वाळवंटामध्ये झोपडी दिसल्यावर त्याला थोडासा आधार वाटला की आता नक्कीच या ठिकाणी झोपडी आहे म्हणजे पाण्याची काहीतरी सोय असेल, कुणी तर राहत असेल आणि आपली तहान त्या ठिकाणी भागेल. म्हणून अवसान नसताना सुद्धा कशा तर अवस्थेमध्ये त्या झोपडीपर्यंत तो पोचला. त्या ठिकाणी बघितलं की कुठं पाणी दिसतंय का, पण पाणी नाही दिसलं. त्या ठिकाणी होता एक हातपंप, जमिनीमध्ये त्याची पाईप गेलेली आणि वर हातपंप होता. की विचार केला त्यानं की बाबा जमिनीमध्ये पाईप तर आहे, आपण हातपंपाला हात मारूया, पाणी नक्की येईल. म्हणून त्या हातपंपाला त्यानं पंपिंग करायला सुरुवात केली, पण पाणी काही येईना. परत निराश झाला. तेवढ्यात त्याचं लक्ष त्या कोपऱ्यामध्ये गेलं झोपडीच्या. त्या ठिकाणी एक पाण्यानं भरलेली बाटली होती. बघितलं, खरंच बाटली आहे आणि त्याचं झाकण घट्ट होतं की जेणेकरून बाष्पीभवन होऊन त्यातलं पाणी कमी होऊ नये. आणि मग त्यानं ती बाटली घेतली. तोपर्यंत त्याला एक कागद लावलेला दिसला त्याला. त्याच्यावर लिहिलेलं होतं, हे पाणी ह्या हातपंपामध्ये वता, विश्वास ठेवा, ह्या पंपामध्ये वता आणि पंप करा, पाणी येईल. तुमचं काम झाल्यानंतर, तुमची तहान भागल्यानंतर परत ती बाटली भरून त्याच ठिकाणी ठेवा. आणि मग बाटली घेतली त्यानं की जर मी ह्याच्यामध्ये बाटली वतली आणि जर पाणी नाहीच वर आलं तर अडचण होऊन जायची. आता तहान तर खूप लागली आहे, त्याच्यापेक्षा आपली तहान भागवण्यासारखी ही बाटलीच पिऊन टाकली तर, असं स्वतःचंच मन त्याचं स्वतःबरोबर बोलत होतं आणि काही करावं त्याला कळत नव्हतं. जर आपण पाणी त्यात ओतलं आणि पाणीच नाही आलं तर काय करणार? आहे ती बाटली पण जायची आणि तहान पण राहायची. पण तरी पण त्यानं एक निर्णय घेतला, श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला आणि ती बाटली त्या पंपामध्ये ओतली. ओतल्यानंतर त्यानं परत हातपंप मारायला सुरुवात केली. जसं 2-3 पंप मारलं तसं पाणी यायला सुरुवात झाली. आनंद वाटला त्याला. त्याच्यानंतर त्यानं पोटभर पाणी प्याला आणि त्याच्याजवळ जेवढ्या बाटल्या होत्या तेवढ्या बाटल्या भरून घेतल्या आणि त्याच्यानंतर ज्याप्रमाणे त्या बाटलीवर लिहिलेलं होतं त्याप्रमाणे ती बाटली पण भरून त्या कोपऱ्यामध्ये ठेवली. आणि तिथे एक नकाशा होता त्या परिसरामध्ये कुठं जायचं, कसं जायचं आणि तुम्ही लवकरात लवकर कशा पद्धतीनं नागरी वस्ती म्हणजे लोकांमध्ये जाल. त्यानुसार त्यानं पुढचं मार्गक्रमण केलं आणि तिथं परत लिहून ठेवलं की निश्चितपणे विश्वास ठेवा आणि ही बाटली ह्या पंपामध्ये वता, तुम्हाला पाणी निश्चितपणे मिळेल. तर कुठलीही गोष्ट मित्रांनो विश्वासानं तर होतीच. ह्याच्यामधून बोध काय मिळतो आपल्याला? विश्वास जर ठेवला तर गोष्ट साध्य होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं हावऱ्यासारखं स्वतःकडे वळायची प्रवृत्ती नाही ठेवायची, देण्याची दानत ठेवायची. आपण काहीतरी दिलं तर त्याच्या कैक पटीनं आपल्याकडे रिटर्न येणार आहे. म्हणून देण्याची वृत्ती आपली असली पाहिजे, दानत असली पाहिजे. आपण जसं आपल्याला कळतं तशी ह्या कणसाच्या गोष्टी ऐकतो, दाण्याच्या गोष्टी आपण ऐकतो. एक दाणा पेरला तर एका दाण्यापासून आपल्याला शेकडो हजारो दाणं मिळतात. तर हा निसर्गाचा नियम आहे. निसर्ग करतोय, हे काही माणूस करत नाही. माणूस फक्त एक बी रावायचं काम करतोय. तो रावला नाही रावला तरी पक्षामार्फत आपण बघतो बरीचशी झाडं झुडपं आता ही वनीकरण आहे, जंगल आहे, ह्याच्यामध्ये उगवतात. तर ते काय आपण लावलेली नसतात सगळी झाडं, ती पक्षीसुद्धा ते काम करत असतो. आणि मग पक्षी काय करतो, एक दाणा टाकतो, त्या दाण्याचं हजारो दाणं त्या ठिकाणी उगवतात. अजून निसर्ग स्वतःलाच समृद्ध आणि सक्षम पक्षामार्फत करतो आणि मानव त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून ती झाडं तोडायचं आणि त्याचं सरपण आणून जाळायचं आणि त्या ठिकाणी घरं घालायचं काम करतो. म्हणजे आपलं नुकसान आपण स्वतःहून करतोय. तर मित्रांनो, ह्याच्यामधून एकच बोध आपण घ्यायचा आहे की देत राहायचं आहे. दिल्यानं कुठली गोष्ट कमी पडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विश्वास ठेवायचा आहे. विश्वासानं तुम्ही जी गोष्ट मनामध्ये चिंतन केलेली आहे ती निश्चितपणे यशस्वी होते. कशी वाटली कथा मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.